नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता हा उपाय केल्याने कापसाच्या पिकाला शंभर टक्के लागणार फुलच फुलं. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता हा उपाय केल्याने कापसाच्या पिकाला शंभर टक्के लागणार फुलच फुलं आणि कापसाच्या पिकाला लागलेली प्रत्येक कळी ही फुलात परावर्तित होणार. मग असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्यानंतर आता कापसाच्या पिकाची प्रत्येक कळी शंभर टक्के फुलामध्ये परावर्तित होणार? असा कोणता उपाय आहे की ज्यामुळे आता कापसाच्या पिकाला शंभर टक्के लागणार फुलेच फुले? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता हा उपाय केल्याने कापसाच्या प्रत्येक कळीचं रूपांतरण होणार फुलामध्ये, कापसाच्या प्रत्येक पात्याचं रूपांतरण होणार फुलामध्ये. पण असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाचा वापर करून आता आपण कापसाच्या पिकातील प्रत्येक कळीचं परावर्तन फुलात करणार आणि ज्यामुळे कापसाच्या पिकाला शंभर टक्के लागणार फुलेच फुले आणि फुलेच फुले लागली आणि या फुलांचं बोंडात रूपांतरण झालं तर या वर्षी कापसाचं विक्रमी उत्पादन मिळवण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही.
मग अशा परिस्थितीमध्ये कापसाच्या प्रत्येक पात्याचं, प्रत्येक कळीचं फुलात रूपांतरण होण्यासाठी काय करायचे समजून घेऊया. बघा मित्रांनो, जेव्हा आपलं कापसाचं पीक पन्नास दिवसाच्या वरी जाईल त्यावेळेस पाते हे मोठ्या प्रमाणात लागायला सुरू होतात आणि त्यानंतर या पात्यांचं फुलात परावर्तन होण्याची अवस्था सुरू होती. जास्त पाते लागण्यासाठी कापसाच्या पिकाला, जास्त कळी लागण्यासाठी कापसाच्या पिकाला फॉस्फरसची आवश्यकता असते आणि जर आपण या फॉस्फरसची पूर्तता ही पन्नास दिवसानंतर केली तर आपल्या कापसाच्या पिकाला दुप्पट पाते दुप्पट कळ्या लागल्याशिवाय राहणार नाही. मग कापसाच्या पिकाला या फॉस्फरसची पूर्तता करण्यासाठी काय करावं लागणार आहे, तर ही पूर्तता करण्यासाठी आपल्याला बारा एकसष्ट झिरो झिरो या विद्राव्य खताचा वापर करावा लागणार आहे. याच्यामध्ये असणारं बारा टक्के नायट्रोजन कापसाच्या वाढीसाठी उपयोगात येईल, पण एकसष्ट टक्के असणारं फॉस्फरस कापसाच्या पिकाला पाते लागण्यासाठी व कळी लागण्यासाठी अत्यंत उपयुक्त भूमिका बजावणार आहे. यामुळं कापसाच्या पिकाला पाते दुप्पट कळी दुप्पट लागणार. पण लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा या बारा एकसष्ट झिरो झिरो सोबत तुम्ही चिलेटेड झिंकचा वापर कराल तर हे चिलेटेड झिंक त्या कळीला, त्या पात्याला, त्या असणाऱ्या प्रत्येक गोष्टीला फुलात परिवर्तित करणार आणि लागलेली पाते, लागलेले कळ्या, लागलेले फुलं हे अजिबात गळू देणार नाही. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, जर आपल्याला कापसाच्या पिकामध्ये फुलंच फुलं करायची असतील आणि यावर्षी विक्रमी उत्पादन घ्यायचं असेल तर मित्रांनो कापसाच्या पिकामध्ये शंभर टक्के करावा लागणार आहे हा उपाय. कोणता मित्रांनो, तर पंधरा लिटरच्या पंपामध्ये बारा एकसष्ट झिरो झिरो या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. किती, पंधरा लिटरला शंभर ग्रॅम आणि चिलेटेड झिंकचा वापर करायचा पंधरा लिटरला पंधरा ग्रॅम. या दोघांसोबत मित्रांनो जेव्हा आपलं पीक पाते, कळी आणि फुलं लागण्याच्या अवस्थेत असते ना, त्यावेळेस पिकाला खूप जास्त प्रमाणात त्या त्या ठिकाणी आवश्यकता असते अन्नद्रव्याची आणि त्यामुळे आपलं पीक स्ट्रेसमध्ये जाते. हा स्ट्रेस दूर करण्यासाठी टॉनिकचाही वापर करावा लागणार. मग तुम्ही बायोविटा वापरा, टाटा बहार वापरा, कोणते वापरा, ब्रँडेड कंपनीज, काही प्रॉब्लेम नाही. तर या पद्धतीनं जर विचार केला मित्रांनो तर पंधरा लिटरच्या पंपामध्ये शंभर ग्राम बारा एकसष्ट झिरो झिरो, पंधरा लिटरच्या पंपाला पंधरा ग्राम चिलेटेड झिंक सोबत एक टॉनिक, बस एवढी फवारणी केली पन्नास दिवसानंतर तर प्रत्येक कळी, प्रत्येक पात हे फुलात कधी परावर्तित होईल तुम्हाला लक्षात येणार नाही आणि कोणतंही फुल आपलं गळणार नाही, ज्यामुळं विक्रमी उत्पादन मिळवण्यापासून कुणीही आपणास वंचित करू शकणार नाही. सोबत मित्रांनो एक आनंदाची वार्ता तुम्हाला व्यक्त करतो की लक्षात घ्या मित्रांनो, हे सगळं करत असताना आपण या फवारणीला कीटकनाशकासोबतही करू शकता, या फवारणीला आपण बुरशीनाशकासोबतही करू शकता, काही इथं अडचण नाही.
तर मित्रांनो, मग ही माहिती आणि हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल लाईक करा. सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.